Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे शासनाच्या जमिनीची विल्हेवाट कशी लावली गेली एवढाच एक विषय आहे. अगदी अध्यक्ष महोदय, मौजे मासळ, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे ज्या मास मारळ सामुदायिक शेती सहकारी संस्था यांना शासकीय जमीन त्र्याण्णव त्रेसष्ट एकर ही जमीन त्या संस्थेला शेती करायसाठी दोन हजार आठ मध्ये जिल्हाधिकारी तत्कालीन झेंडे यांनी त्यांना ती जमीन अध्यक्ष महोदय दिली होती. अध्यक्ष महोदय, ही जमीन केवळ शेती उपयोगासाठी दिली असताना या त्रेसष्ट एकर जमिनीची विल्हेवाट लावण्यासाठी रिजन्सी निर्माण लिमिटेड आणि अधिकाऱ्यांनी मिळून बारा दिवसामध्ये फक्त ही कंडिशन काय होती, त्रेसष्ट एकर जमिनीवर या जमिनीवर मारळ या जमिनीवर मारळ तालुका कल्याण जिल्हा ठाणेच्या शेती प्रयोजनासाठी ते जर कंडिशन विचार कंडिशन झाला असेल तर ती जमीन परत घेण्याचे सुद्धा त्या आदेशमध्ये नमूद होते. परंतु अध्यक्ष महोदय, मोठा विषय असा आला की बारा दिवसामध्ये करारनामा करून आज या ठिकाणी त्या जमिनीचं व्हॅल्युएशन कमी दाखवून साडेचार कोटीमध्ये साडेचार कोटीमध्ये फक्त ती जमीन बिल्डराच्या घशात त्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी घालून सात हजार कोटीचा घोटाळा अध्यक्ष महोदय केला. यानंतर तक्रारी झाल्या, महसूल मंत्र्याकडे सुनावणी झाली. अध्यक्ष महोदय, महसूल मंत्र्यांनी सांगितलं एक सदस्यीय समिती करू आणि चौकशी करू. अध्यक्ष महोदय, तीन महिने झालेत, ती चौकशी पूर्ण झाली नाही. पुन्हा मुदत वाढवून दिली आणि ती मुदत वाढवत वाढवत आज तिथे या त्रेसष्ट एकर जागेचा पूर्ण ताबा, शासकीय जमीन, सरकारी जमिनीचा ताबा बिल्डरांनी घेतला आणि यातून अध्यक्ष महोदय तीस हजार कोटी रुपये हा बिल्डर कमवणार आहे अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आहे, या प्रकरण जे चौकशीचे आदेश महसूल मंत्र्यांनी दिले ते एक महिन्याच्या आत ती चौकशी पूर्ण करून घ्यावी आणि ज्या कंडिशनमध्ये शेती दिली, जागा दिली, त्याची ते, ते कंडिशन किंवा ज्या अ, नियमानुसार अटी अटी आणि शर्तीचा भंग झाल्यामुळे ती जमीन परत महसूल विभागाकडे, शासनाकडे जमा करावी, ही माहिती म्हणून आपल्याकडे देतोय.
पाठवा.
मोठं प्रकरण आहे. आपण शासनाला सूचना करून एक महिन्याच्या आत चौकशी करावी एवढे निर्देश द्यावेत अशी विनंती आहे.
शासनाने नोंद घेऊन उचित कारवाई करावी. नानाभाऊ बोला.
अध्यक्ष महाराज.